पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा. कितीही वर गेलं पतंग पण उडवणाऱ्याच्या हातात धागा आहे, दोरा आहे, तो बरोबर खेचीन उभं कर देस. हो, आपला बी मुकला असले जास्त उत्पन्न वय घेतो. ए दगली सुरे बिगबारी किटाक सुरे यंदा कांदा वयनात नाही अशी समजिली सुरे आवर रे काका. असं डोपर मा मारेल शेलात उजरूच दी राहणार नाही, दुखणं बी सापडू दी राहणार नाही. म्हणून त्याच्या विरोधात फॉर्म भरायचाच नाही, नाही का? हो, भगवंता थोडी कृपा कर ना. कीर्तनासाठी उपस्थित आमचे महाराज मंडळी इकडे मृदंगाला साथ करतायत आमचे सागर महाराज. महाराजांच्या हातात गोडवा आहे. तुम्ही नुसतं वाजवणं ऐकलं महाराजांचं, गायन कुठं ऐकलं अजून? वो भी अच्छी तरह गायन करते भाई, हम सभी लोग उनके दीवाने हैं. ते आता वाजणार नाही म्हणे, त्यासले तडेच बरोबर शेत नाही ते तुम्ही कोणता का वका देतत नाही. हा येऊ द्या ना, काय नाही, काय इथला पाणी मग कोणीच मरेल नाही अजून, राहू द्या बस. नाही बुवा असा वाईज असूत नाही, आपू का उपडीच असूत बुवा, असं काहीच नाही बुवा. मी बी आटेच राहू ना. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. देवाच्या परीक्षेत कुठं कमी पडतो काका, सांगू का तुम्हाला? साहेब ऐका, आपण कुठं कमी पडतो? थोडासा शितडा कीर्तन मावनात आपण उठायला लागलो, बरोबर आहे की नाही? तो दडा दडा पाडस तरी गरमाईन पाल लिहिलीच नाही, कांदा जाकाल जातच तुम्ही. म्हणजे कांदाच नाही करता अख्खा वल्ला वय ते चालेल, पण कीर्तन नाही करता थोडा वल्ला वाल घाबरतात म्हणे ते कांदा वा वाढ राय ना तो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
माझ्या कीर्तनासाठी बरीच लोक उपस्थित आहेत, सगळ्यांची नावं घेणं काय शक्य नाही. सगळे गावातून परिसरातून आलेले सगळे भजनी मंडळ, अजून माझ्यावर नितांत प्रेम करणारे माझे जीवाभावाचे, म्हणजे ज्यांना मी माझ्या लहान भावापेक्षा कधी कमी समजत नाही, आमचे विक्की बाबा आलेले, अतुल भैया आलेले आहेत आणि अजून गौरव दादा आलेले आहेत, अजून त्यांच्यासोबत आलेले नंदू दादा आहेत. हो, बरेच भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण, सगळ्यांची नावं घेणं काय शक्य होणार नाही. आमचे महाराज जे आहेत माझ्या रथाचे सारथी बनवून आलेले आमचे संदीप दादा आहेत धाडरेकर, साऊंड सिस्टीम वाले दादा, साऊंड सिस्टीम चांगली महाराजजी साहेब, सगळे गुणवान मंडळी आहेत आमचे बाबाजी. वा वा क्या बात आहे. हा आते ध्यान माऊ म्हणा अंतापूरकर, वा वा अण्णासाहेब ते दाखलपणे देखील होतं ना. हा याच ना संगी दिंडीमा चालेल शे मी वारीमा, पण वारीमा चालू तो अशी उपाधी होती, जर बैर दिशाला चालना जाऊ धोतर नेसताय आणि यास ना जोडे धोतर लिहून उभं राहणं पडेल, गुंडाय द्या हो.
हा तो वयस न देखील डायरेक्ट आता ईशने उभा आहेत म्हणल्यावर थोडं अवघड. चेहरा तर आला माझ्या लक्षात. असो, साऊंड सिस्टीम चांगली, ऐकणारे श्रोते चांगलेच होऊ द्या, वल्लावे ना ते काळजी करू नका, मी बी उभा आहे. हो, जर समजा एखादा मतारा उपडीच घ्या त्या लगेच दुसरं कीर्तन करली सुद्धा आपण. मी आठे जागावरच राहतो बा, असं <clears throat> काहीच घाबरू नका. आणि सांगू का, हो, असं रस्त्यावर मराठीन कीर्तन मा मरेल लाखो काय पाहिजे, अजिबात घाबरू नका. आणि तुमले जर वाटणार ना माल मरणं नाही भो, मनी चिठ्ठी कोणले तर दिदे नाही, जशी रिझर्वेशन ना तिकीट कोणले तर दी देतस, तुमले मरणं नाही ना आता दिदे ना विनेकरी बाबाले. टेन्शन लेवा आणि मापान मुकलाश येत असा काळासारखा. विठ्ठल विठ्ठल. अभंग आहे तुकोबारायांचा. कोण तुकोबाराय? ज्यांची पासष्ट लाखाची जहागीर लोकांना दान करावी ते तुकोबाराय. आणि ती तुकोबाराय नित्य भगवंताचं नामचिंतन करतायत. आणि नामचिंतन करत असताना साधकांनी तुकोबारायांना क्वेश्चन करावा, का हो तुकोबाराय, तुम्ही भगवंताचं एवढं नामचिंतन करतात, पर नामचिंतन करून फायदा काय या? ओ तुमचीच लेकरं उपवाशी पोटी मरायला लागली तुकोबाराय, देव देव करून फायदा काय या? कारण जेव्हा भगवंताचं नामचिंतन करणाऱ्या व्यक्तीला काही संकटाला तोंड द्यायचं असेल ना अण्णा, तर ह्या लोकांचा प्रश्न असतो बऱ्याच लोकांचा, का हो तुम्ही इथला देव करतोस, इथला वाऱ्या करतोस, तरी तुम्हाच गरमा उलटवस. पण तुम्हाला सांगू का, संसारामध्ये संकट येतात तो भाग वेगळा आणि परमार्थ करणं हा भाग वेगळा. पण बरेच लोक संसार आणि परमार्थ एकच करून ठेवतात. संसारामध्ये आणि परमार्थामध्ये फरक मी बऱ्याच ठिकाणी सांगत असताना सांगतो. संसारामध्ये आणि परमार्थामधला फरक, परमार्थामध्ये जर मुलगा कर्तबदार निघाला तर माझे संत धन्यता त्याच्या मायबापाला देतात, चांगलं पोरग जन्माला आल्याच्या नंतर. हो, आमचे भेंडीचे पण बरेच दादा आलेले आहेत. हा, घरनंच उघडं होई चाललं नव्हतं. परमार्थ आणि संसारामधला फरक सांगायलो. जर मुलगा कर्तबदार जन्माला निघाला, जर असा वारकरी निघाला, तर माझे संत सांगतात धन्य माता पिता तयाची. इथं जर का पुत्र चांगला आहे, पोरगी चांगली आहे, तर त्याच्या मायबापाला धन्यता संत देतात. हा परमार्थ आहे दादा. पण संसारामध्ये मुलगा जर का डॉक्टर आहे, मुलगा डॉक्टर आहे, लग्न केल्याच्या नंतर डॉक्टरची बायको, डॉक्टरनी बायको, तिला डोकं दुकान गोई नको का समजे ना, आहे ती पदवी, अहो येडा संसार आहे, बरोबर आहे की नाही? मुलगा जर का शिक्षक असेल, आपला अहिराणी भाषा मा मुलगा जर मास्तर आहे ना, लग्न करा नंतर मास्तरनी बायको सही नको काय ये ना मग, हा वेडा संसार आहे, इथं कोणाची पदवी कोणालाही जाते. पर माझे तुकोबाराय, माझे संत परमार्थामध्ये आणि संसारामध्ये लई मोठा फरक सांगतात.
तसं तर व्याख्या करायला गेलो तर संसारातच आपण अडकलोय. आणि आता सांगताना सुद्धा एवढा अडकू संसार सांगताना दोन तास सांगेन सरणारा, आपला अख्खा आयुष्य सर खर्च कर टाकू तरी संसार पुरा होत नाही. अरे दोन तास मग काय सांगावं अवश्य, बरोबर आहे की नाही? संसाराची व्याख्या आपण सांगू शकत नाही, फक्त एक इशारा आहे. एका ठिकाणी तुकोबाराय सांगतात, भैया संसारी असावे असोनी
संसारी असावे आसोनी नसावे, संसारी असावे आसोनी नसावे, संसारी असावे आसोनी नसावे, संसारी असावे
हॅलो चेक.
उघडला पाऊस.
उघडला उघडला. बसा बसा. ए सागर महाराज, त्या त्या याच्यावर ठेवा ना टावेल.
फक्त पखवाजला पखवाजला काहीतरी द्या बरं
सागर महाराज ते याच्यावर ठेवा, त्याच्यावर, ते माईकवर, माईकच्या स्टँडवर, माईक माईकच्या स्टँडवर ठेवा असं. बस.
बाबू.
उठू नका कृपया, बरं का, उठू नका, काय एवढा पाऊस नाही, उठू
नाही उठू द्या, उठू द्या त्यासले. हा
नाही हो, नाही हो ना.
एक पाच मिनिटं फक्त.
जय श्री राधे.
राधे.
राधे महाराज चालले आपण, काय झालं
हे
नाही येणार.
सेटमध्ये घ्या ना.
नाही तुम्ही बसा, मी इथं बोलतो,
मावली
हो बस बस बसा बापू बस.
काळजी करू नका. मला पक्क माहिती आहे तुम्ही मरीज असो इथला ते काही पडाव नाही.
नाही नाही काय नाही, बस
त्याची हाजरी तो परीक्षा घेत असेल कदाचित, कोई बात नाही. पखवाज बंद केला तरी जमतंय.
अगदी बरोबर.
हरी विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठ्ठला.
विठ्ठल खाली बसा.
विठ्ठल विठ्ठल.
गेला पाऊस.
गेला, उघडला पाऊस.
उघडी घ्या पाऊस.
एवढं नियोजन केलंय, थोडासा परीक्षा लिहिला ना आपण फेल नाही होणार.
ओ थोडं खाली बसा ना, पिंपळाजवळची सगळी मंडळी बसा बसा बस खाली बसा.
आमना काही नाही, आम्ही उन्हत म्हणजे आमना लिशनीच जातच बा, पण ते येईल ते ती खरी हाजरी बी लागायला पाहिजे अण्णा, नाही ते तो नंतर झोप बी उठाट.
हा ना, कारण
हा हा बसा बसा, काय होत नाही. साईडला जिथं उभं राहता येईल तिथं उभं राहा, काय टेन्शन नाही.
तिथं थांब. बरोबर.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विषय असा आहे, आपल्याला दोन तासात सांगणं भरपूर आहे, पण आता विक्षेपच येतोय म्हणल्यावर आपण काय करू शकत नाही. खरं तर येता येता रस्ते पण जरा खराब होते मला यायला, मला दोंडाईच्यावरनं शादावरनं यायचं होतं, रस्ताही खराब होता. रस्ता देखील नाही, मला असं वाटलं ना तुम्हाला गावणार रस्ता चांगला बन जावं बुवा, भगवान कृपा देईन. आणि
थोडं
जवळ उलटा दिन चालू होता ना, कवई काय जास्त आपले समजत नाही बुवा. येताना रस्ते पण जरा खराब वाटले मला. मला येता येता म्हणलं आमचे किशोर आबासाहेबांना मी म्हणला, म्हणता आबासाहेब हा ती परिस्थिती बिकट आहे, मला असं ऐकायला भेटेल तुमने तुम्ही बागलान माझ्यात ना, तुमना एरिया म्हणजे एकदम श्रीमंत एरिया गणावस बरं का महाराष्ट्रमा, तुमना एरिया म्हणजे एकदम श्रीमंत, नेमकं रस्ता आणि परिस्थिती देखी ना, मला असं वाटे का कीर्तन दक्षिणा बी असली ती जाऊ भो, रस्ता बनाय टाकजात बुवा असं. आबाला म्हणता आबा काहीतरी पर्याय शोधाव. आबा म्हणे मना पर्याय चालू शेत, पण या लोकांनी सपोर्ट करायला पाहिजे. म्हणतं करते ना, चांगलं काम करणारले का बरं सपोर्ट करावत नाही, बरोबर आहे की नाही? हो आता ऐका, उभे राहून ऐका, काय टेन्शन नाही. आपण स्टेज उभं केलेलं आहे म्हणून तुम्ही किती उभे राहिला तरी आमच्यापेक्षा वरती जाणार नाही, तुम्ही उभा राहा. <clears throat> झाला असेल तर मी करू का सुरू? आता कोणी बोलू नका. तुकोबाराय या अभंगातून तुम्हा आपल्या जीवांना सांगता, भैया संसार वेगळा आणि परमार्थ वेगळा आहे रे, पण लोक मान्य करत नाही. मी संसार सांगत असताना सांगितलं ना, जाडोनी संसार बैसले अंगणी, आणि एकीकडे संसारी असावे असोनी नसावे, किंवा हे संसाराच्या नावे घालून या शून्य, नाही का? तुकोबाराय सगळे बाजवा मांडत असताना पर शेवटी एकच सांगतात की या संसारामध्ये आणि परमार्थामध्ये खूप मोठा फरक आहे. किती मोठा फरक सांगितला आहे का?
साधकांना पटवत असताना तुकोबाराय काय पटवत असतील? तुकोबारायांची पायाची धुरही आपण बनू शकत नाही, पण उगा प्रयत्न करतो. ऐक ऐका, साधक सांगत होते तुकोबाराय तुम्ही एवढे देवदेव करता तरी सुद्धा तुमच्या जीवनामध्ये एवढे दुःख की तुमचे लेकरच उपाशीपोटी मरायला लागली. तुकोबाराय मग देवदेव करून फायदा काय? या तुकोबाराय म्हणतात भैया जीवनामध्ये जर काही संकट येत असतील ना अण्णा, काही संकट जर काही येत असतील तर तुमचं काहीतरी कर्म असेल, मागचा भोग असेल, तो तुम्हाला भोगावा लागतोय. मग आता तुकोबाराय काय सांगतील? तुकोबारायांच्या पायाची धुरही रविकिरण महाराज बनू शकत नाही, पण प्रयत्न करतो. ऐका, उदाहरण म्हणून सांगेल, एक्झाम्पल म्हणून. नका ना बोलू, बोलू नका मायबाप, बोलू नका हो. हे सगळं उभं करायला कमीत कमी पन्नास हजार रुपये खर्च लागतो बरं. हां, पन्नास हजार रुपये ज्यांना खर्च होईल त्या माणूसला इचाला छाती मग काय दडका बरं आले असं. तुमले नुसतं फुकट ऐक नशे तरी आवराय राहणार नाही तुम्ही. हाय जगाने तर शिकिल्या तुम्ही कोणातरी हो सुख मा कोण गरीब ना पोऱ्यानं जर लगीन जमी गे ना हाय नी रातले बडा जण नाचिले हो. पण बाकीसले असा घेत कस काय जमाड याने, कस काय जमाड यान पोऱ्यानं कस काय वगी आपला ते त्यांना ते तीन वरीच ना मोठा शे. अरे तू या ना पोऱ्यानं आहेत मग नाचिले भगवान दया करी पुल्ला उरिले तो ना पोऱ्यानं वही जाई, पण आपले ते नाही <clears throat> त्यानं कस काय जमी गे. टल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ऐका आता भोगा भोगावाच लागतो. मी नेहमी दृष्टांत सांगत असताना सांगतो, एका कसायाच्या हातून गाय सुटली, गाय सैरा वैरा धावते, कसायाच्या हाती गाय लागत नाही. या लक्षपूर्वक ऐका तर कळेल. कसायाच्या हाती गाय लागत नाही या, कसायाच्या हातून गाय सुटली, गाय सैरा वैरा धावत्या, कसायाच्या हाती गाय लागत नाही. नदीकाठीनं गाय धावत होती. महाराज तिथं एक ब्राह्मण स्नान करत होते. ब्राह्मण दादा स्नान करत होते. स्नान करणाऱ्या ब्राह्मणाकडे कसाई दादांना बघितलं आणि कसाई दादांना सांगितलं, ब्राह्मण दादा मग आता कन गाय सुटली, गाय मला घावत नाही, तेवढी गाय द्या ना धरून, तेवढी गाय मला धरून द्या म्हणले. आता नेमकं कसाई दादानं सांगितल्याच्या नंतर ब्राह्मण दादा गंगेवर स्नान करत होते. स्नान करता करता उठले, गायच्या समोर गेले आणि गायच्या समोर गेल्याच्या नंतर दोघं हात आडवे केले. ब्राह्मण दादाने दोघं हात आडवे केले. दादा गाय जागीच थांबली. गाय थांबल्याच्या नंतर कसाई दादाने यावं गायला धरावं, धरून घेऊन गेला. काय केलं असन खूप काय सांगायची गरज नाही. कसाई दादानं गायला कापले असन आणि खाल्ले असन नाही का, तो त्याचा व्यवसाय आहे. पर ऐका ना, पुढे जाऊन एक वारकरी वारी करीत होता आणि वारी करीत असताना एका गावी मुक्कामी थांबला. थांबल्याच्या नंतर एका तरुण स्त्रीनं बघावं आणि वारकरी बाबाला बघून म्हणावं, वारकरी बाबा एका तरुण स्त्रीनं बघावं आणि वारकरी बाबाला म्हणावं, बाबा कुणाका चाललात? काय ना लेकी पंढरपुराला जातोय. बाबा पंढरपुराला जाताय? म्हणले हो. बाबा असं करा ना, महाकडे दोन घास जेवायला या ना. वारकरी म्हणतो बेटा पंक्तीत पण जेवायचं आणि तुझ्या घरी पण जेवायचंय. वारकरी बाबा गेला जेवायला, जेवण वगैरे झालं, वारकरी बाबा घरातून काढता पाय घेतायत, तोपर्यंत त्या बाईनं सांगावं, बाबा कुणाका चाललात? काय नाही लेकी मंदिरावर झोपाया चाललो. बाबा मंदिरावर झोपणार आहात? म्हणले हो बाई. बाबा असं करा ना, घरामध्ये आम्ही दोनच नवरा आणि बायको झोपल्या इथं, म्हणले तुम्ही आमच्या जवळच झोपा ना घरात. वारकरी म्हणतो मंदिरावरही झोपायचं आणि तुझ्या घरी पण झोपायचं बेटा, तुझ्या घरीच झोपतो. म्हणले दादा. वारकरी बाबाला बाहेरच्या रूम मध्ये बेड टाकलेला आणि दोघं नवरा बायको आतल्या रूम मध्ये झोपलेले आहेत. पर दृष्टांत सांगत असताना कान उघडून ऐका, आणि अजून सांगेल, सांगत असताना याच्यातून वाईट अजिबात काढायचं, कारण काही काही लोकांना सवय असते चांगल्यातून वाईट काढायची, आणि काही काही लोक एवढे चांगले असतात की वाईटमधनं सुद्धा चांगलं काढतात. हो, अगर दृष्टी चांगली तर सृष्टी चांगली दिसते, बरोबर आहे ना? तुमची बघायची नजर जर चांगली असेल तर किचडमध्ये कमळ बघू शकतो, आणि नजरेत जर का दोष असेल तर चंद्रात पण दाग दिसतो. बघायचं आपल्याला आहे कसं बघायचं ते. मग ऐका, वारकरी बाबाला पुढच्या रूम मध्ये बेड टाकलेला आहे, दोघं नवरा बायको आतल्या रूम मध्ये झोपलेले आहेत. ऐन मध्यंतरात्र आणि बाईच्या मनामध्ये कामवासना निर्माण झाली. बाई उठली, उठल्याच्या नंतर वारकरी बाबाच्या जवळ जाते, वारकरी बाबाला म्हणते, वारकरी बाबा ओ माझी इच्छा पूर्ण करा. वारकरी बाबा उठले, बघता बाबा या पोरीनं मला जेवायला घरी आणलं, जेवू घातलं पोट भरून आणि मला झोपायला जागा दिली. तेव्हा वाटत होतं बाई काय भक्त श्रद्धाळू आहे, काय भाविक आहे, काय भक्त आहे, पर तुझ्या मनामध्ये एवढी घाणेरडी विचार आहे का? म्हणले बाई आम्ही वारकरी आहोत, आमच्या मनामध्ये परस्त्रीबद्दल वाईट विचार येत नाही. काय म्हणतात ते बाबा किशोर आबा साहेब काय म्हणतात? आम्ही वारकरी आहोत, आमच्या मनामध्ये परस्त्रीबद्दल वाईट विचार येतच नाही, कारण आमच्या तुकोबरायांची शिकवण आहे, जाई होत
जाई हो तुमाते न करी जाया, जाई हो तुमाते न करी जाया, जाई हो तुमाते न करी जाया, जाई हो तुमाते न करी जाया.
वारकरी बाबा सांगत होते, आम्ही वैष्णव आहोत, आमच्या मनामध्ये परस्त्रीबद्दल वाईट विचार येत नाही. बरोबर सांगत होते का ते बाबा? वारकरी नुसतं माळा टाकली म्हणून वारकरी झालो काय? माळा टाकली म्हणून वैष्णव झालो काय? महाराज त्याला नियम पण भरपूर आहे. काही काही लोकांना माझं बोलणं पचत नाही, काही काही लोकांना राग येतो. राग आला तर माझं वाईट काहीच करू शकत नाही, तारीख भेटणार नाही, याच्या व्यतिरिक्त दुसरं वाईट पण काही करू शकत नाही. आणि मी बोलायला अजिबात घाबरत नाही. स्पष्ट वक्ता सुखी भव. वारकरी नुसतं काय गळ्यात माळ घातली तुम्ही, मांस मच्छी सोडली म्हणून वारकरी झालात का? अरे वारकऱ्याचा पहिला नियम तर इथून सुरुवात आहे की परस्त्री आमच्यासाठी आमची माय, आमची बहीण असते. खरा खानदानी वारकरी असेल ना, खरा खानदानी वारकरी असेल तर त्याच्यासाठी परस्त्री त्याची माय, त्याची बहीण असते. आणि गळ्यात माळा, दादा पाया पडून माफी मागतो, माझं बोलणं जरा रोख आहे. खरा जर वारकरी असेल त्याच्यासाठी परस्त्री आपली माय बहीण आहे. आणि गळ्यात माळा, वैष्णवा, वारकरिया, आणि त्याच्या मनामध्ये जर परस्त्रीबद्दल वाईट विचार येत असतील तर तो खानदानी माळकरीच नाही, त्याच्या रक्तात भेसळ असेल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
अरे वारकरी कोणाला म्हणावं? नुसत्या वाऱ्या केल्या त्याला वारकरी म्हणसान का? अरे माझ्या सावता बाबांना वाऱ्या नाही केल्या, महाराज बसल्या जागी भगवंताला बोलवून घेतलं, भक्ती तशी होती. बरोबर आहे ना? मी वारी करणाऱ्याला विरोध करत नाही, वारी झालीच पाहिजे. पण वारी करून जर तुमच्या मनामध्ये जर का वाईट विचार असतील तर तुमच्या वारीला किंमतच नाही आहे. परस्त्री वारकऱ्यासाठी त्याची माय त्याची बहीणच असली पाहिजे, तो खानदानी वारकरी. बरोबर आहे ना? हा, थोडं जड जाई, बाकी नसले मन सांगणं. आणि जड घेते त्या काय करू शकतास आपलं. <laughs> हो, मी पहिलेच सांगास, आपलं कोणीच वाईट करावं नाही.